मोहने गाळेगाव परिसरात एका पंधरा वर्षीय गतिमंद अल्पवयीन मुलीचा विनयभंग, आरोपीला दोन दिवसांची पोलीस कोठडी. कल्याण जवळील मोहने गाळेगाव परिसरात एका पंधरा वर्षीय गतिमंद अल्पवयीन मुलीचा याच परिसरात राहणाऱ्या इसमाने विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपी सुनील पवार याला बेड्या ठोकल्या आहेत. या आरोपीला आज कल्याण न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
अ, माझं नाव ॲडव्होकेट रेश्मा गुरुनाथ भोपी. मी आज अ, सुनील पवार म्हणून जो आरोपी आणला होता कल्याण तालुक्याचा, त्याचा रिमांड अटेंड केला. त्याच्यामध्ये त्याने एका मुलीवर अत्याचार केल्याचं नमूद केलं होतं आणि अ, काहीतरी ओरल सबमिशन होतं, रिटर्नमध्ये नव्हतं की ती मुलगी थोडी गतिमंद आहे म्हणून, पण ॲज पर डॉक्युमेंट काही रेकॉर्डवर नव्हते. पण त्याचं मेडिकल आणि इतर पंचनामे करण्यासाठी त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली. सतरा तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे.